आधी कानाखाली जाळ, नंतर मिळतं जेवण. जपानमधल्या रेस्टॉरंटची अजब तऱ्हा. गालावर चापट मारून ग्राहकांचं स्वागत. चमचमीत खाद्यपदार्थ खायला कुणाला आवडत नाही. अगदी व्हेजपासून ते नॉनव्हेजपर्यंत चांगल्या चांगल्या डिशेसचा आस्वाद घेण्यासाठी आपण हॉटेलात जातो. चांगल्या सर्व्हिसबद्दल वेटरला टीपही देतो. मात्र जरा थांबा, आता जपानमधलं हे हॉटेल पहा. इथं चक्क ग्राहकांच्या कानाखाली दिली जातीये. गालावर चापट मारून आलेल्या ग्राहकांचं स्वागत केलं जातं. जपानमधल्या नागोयातील या हॉटेलचं नाव आहे साशिहोको याया. इथं येऊन गालावर चापट खाण्यासाठी ग्राहक उतावीळ झालेले असतात. अर्थात हा मार फुकट मिळत नाही, त्यासाठीही पैसे मोजावे लागतात. या हॉटेलात आल्यानंतर तीनशे जपानी येन म्हणजेच एकशे एकोणसत्तर रुपये खर्च केल्यानंतर इथल्या वेट्रेस ग्राहकांच्या गालावर चापट मारतात. कधी कधी ही चापट इतकी जोरात असते की ग्राहक गाल चोळतच राहतात. तर काही वेट्रेस अगदी प्रेमानं चापट मारत ग्राहकांचं स्वागत करतात. यामागे एक रंजक कहाणी आहे. खरं तर हे हॉटेल सुरू झालं तेव्हा ते प्रचंड नुकसानीत होतं. ग्राहकांनी हॉटेलकडे पाठ फिरवली. त्यानंतर मालकानं हॉटेलात महिला वेट्रेसची नेमणूक केली आणि नागोया लेडीज स्लॅप नावाचा मेन्यू सुरू केला, ज्यात या महिला वेट्रेस ग्राहकांच्या गालावर चापट देऊ लागल्या. लोकांना हा प्रकार खूपच आवडला. त्यानंतर इथं येणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. पैसे कमावण्यासाठी कोण काय शक्कल लढवेल याचा नेम नाही. जपानी हॉटेल मालकाची ही शक्कल कामी आली आणि या हॉटेलची चलती सुरू झाली. त्यामुळे तुम्हालाही जर अशी प्रेमाची चापट खायची असेल आणि लज्जतदार खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यायचा असेल तर जपानच्या या हॉटेलला एकदा तरी आवर्जून भेट द्या. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.